भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
ह्या सेवक संमेलनचे अध्यक्ष राजूभाऊ मदनकर यांना माझा नमस्कार. आणि मनोजी देशमुख यांना माझा नमस्कार. तसेच आमचे सर्व म्हणजे मंच यांना सर्वांना माझा नमस्कार. पहा, हा मार्ग म्हणजे असा आहे, साधा आणि सिंपल मार्ग आहे. करणाऱ्याला, न करण्याला खूप कठीण आहे. हा सत्याचा मार्ग आहे आणि विश्वासाचा मार्ग आहे. जो ह्या मार्गावर विश्वास करेल त्याचे दुःख दूर होऊ शकतात. नाही तर मुंह में राम न बगल में छुरी असं होत नाही. काही सेवक कार्य घेतात, काही दिवस सुख मिळाला का दारू पितात, जुवा खेळतात, सट्टा खेळतात. याला काही महत्व नाही. मी मार्गात आहो याला काही अर्थ नाही. म्हणून हा मार्ग सत्याचा आहे, विश्वासाचा आहे. ज्यांनी ह्या मार्गात यायचा आहे तर मार्गाची बदनामी करू नये. मार्गाच्या नियमाचं पालन जो करल त्यालेच हा फळ भेटल, ना तर फळ भेटू शकत नाही. कारण कष्ट करा, मेहनत करा, फळ करा भगवंत, फल देनेवाला भगवंत आहे. आपण दे देवा म्हणाला देव देणार आहे. त्याच्यासाठी चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमांचं पालन करावं लागेल. आपल्या कुटुंबामध्ये, सेवकामध्ये एकता ठेवा लागेल. आपल्या परिवारामध्ये खोटे बोलू नये, चोऱ्या करू नये. विश्वासानं आपल्या मार्गामध्ये आपल्याला जगणे आहे. हा विश्वासाचा मार्ग आहे. कर्मयोग, आपले जरी कर्म चांगले असतील तरी आपल्याला योग भेटेल आणि कर्म भोग असेल तर आपल्याला भोगावा लागेल. असा हा मार्ग आहे. आता मी अनुभव सांगते इथे बोलून, मी अनुभव सांगत आहे. 15 नोव्हेंबरचा हवन कार्य येते, 15 नोव्हेंबर. तर आम्ही पुराणे सेवक होतो. तर आम्ही 15 नोव्हेंबरला कार्यक्रमाला जात असताना त्या गाडीमध्ये आम्ही बसल्या आणि ते देवरीपासून ते गाडी कटकट कटकट म्हणजे थांबवत थांबवत अटकत अटकत जायला लागली. तर म्हणलं, असं कसं काय आहे बा ह्या गाडीमध्ये? ते आमचे बर्वे साहेब होते, गोंदियाला राहतात, ते आमच्या देवरीला राहत होते. त्याला विचारलं ड्रायव्हरला की गाडी अशी काऊन करते? तर नाही म्हणे, हे 2 दिवस झाला म्हणे, ह्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता म्हणे. मग आता आम्ही त्या साकोलीपर्यंत कसे तरी त्या गाडीला नेला आणि मेकॅनिकला दाखवला, तर तो फक्त 5 रुपयाचा नट लागला. तिथून त्या नट लावला 5 रुपयाचा आणि आम्ही जयघोष केला ना, सिद्ध भवनामध्ये गेला. आता भवनाचा कार्यक्रम वगैरे संपला. 7-8 वाजे आम्ही तिथून नागपूरवरून निघाला येण्याकरिता. तर आता म्हणजे अंधार पडला, अंधार पडला, आम्ही गाडीमध्ये बसला, जयघोष केला. ती गाडीला काही लाईटच नव्हते.
आम्ही खूप घाबरला आणि समोर गाड्याच्या, ट्रक गाड्याच्या लाईटांनी आम्ही ती गाडी समोर समोर ड्रायव्हर नेत होता. म्हणलं, असा का बाबा? तो ड्रायव्हरले रागवले, म्हणे आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे होता की ही गाडी ॲक्सिडेंट झाला होता, इथे लाईट वगैरे नाही आहे. आम्ही तेव्हाच भगवंताला विनंती केला, माफी मागितला. आम्ही म्हणला, भगवंता, आम्ही जसे नागपूरला भवनामध्ये आलो तसे सुखरूपणे आमच्या कुटुंब परिवार वाट पाहत आहे, तर तुम्ही आमच्यासोबत उपस्थित चाला आणि ह्या गाडीचे लाईट आणून द्या. तसेच आम्ही 10-12 किलोमीटरवर आम्ही अंधारामध्ये आला आणि भगवंताची कृपा पहा, लाईट आले, विनंती केला, माफी मागला आणि आमचा कुटुंब परिवार वाट पाहत आहे बाबा, आम्ही बिना अंधारामध्ये गाडी चालवू शकत नाही ड्रायव्हर, असे म्हणून आम्ही भगवंताला विनंती केला. पहा, ते भगवंताची कृपा, दैवशक्ती आहे, जागृत शक्ती आहे, चैतन्य मन आहे, म्हणून त्या गाडीला लाईट आले. आणि त्या नागपूरपासून 15 किलोमीटर की 10 किलोमीटरवर आम्ही रेवरीपर्यंत आला तर त्या गाडीचे लाईट आहे, लाईट बंद पडलेच नाही. अशी ते दैवशक्ती आहे. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.